श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree स्वामी समर्थ. देव म्हणतात, तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात काही काळातच येणार आहे. मनातली चिंता, व्यग्रता दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल तेव्हा तुझ्या भाग्यातील सर्व काही संघर्ष भगवंत संपवून तुझ्यासाठी खूप काही आनंदाची बातमीही देतील. तुझी प्रार्थना ऐकल्या जात आहे, चिंता करू नका. त्याहीपेक्षा तुम्हाला अधिक मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे देवाचे द्वार आहे. तेव्हा देवाच्या द्वारावर तुम्ही ठोठावत आहात. तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात ती सर्व काही स्वीकार केल्या जात आहे. माना की देव तुम्हाला मदत करत आहे. विश्वास ठेवा, कारण देवाची मदत तुमच्यापर्यंत येईपर्यंत तुम्ही धीर ठेवला पाहिजे. धीर खचून जाऊ देऊ नका. मनातील शंकांना वर येऊ देऊ नका, कारण देव तुम्हाला मदत करणार आहेत. जर देवाने ते ठरवले आहे की तुम्हाला मदत मिळणार आहे तर ती नक्की मिळणार आहे, यावर विश्वास ठेवा. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल त्यांनी आत्ताच या संदेशाला लाईक करून त्यांना Shree स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्या दिशेने आरोग्य, आनंद, सुख पाठवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. भगवंत म्हणतात, तू कल्पना केल्यापेक्षाही तुला त्या ठिकाणी सुरक्षित केल्या जाईल. जर तुला तुझ्या नोकरीवर खूप काही त्रास होत आहेत, तुझ्या कार्यात खूप काही अडचणी वाटत आहेत, तर तुझी परिस्थितीही बदलेल आणि तुला त्या ठिकाणी सुखाचा अनुभवही प्राप्त होईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देव जेव्हा येतात तेव्हा देवाचे आशीर्वाद फलित होऊ लागतात. हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांना हा संदेश शेअर करायला विसरू नका. जे कोणी त्रासात आहेत, जे कोणी तुम्हाला भय भीतीने ग्रस्त वाटतात त्यांच्यापर्यंत या संदेशांना आवर्जून पाठवा. तुम्हीही पुण्याचे भागीदार व्हाल. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या उंबरठ्यावर उभा आहे. जेव्हा तू चकित होशील आणि माझ्याकडे पाहशील तेव्हा तुला तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त होतील.
आज मोठा शुभ दिवस आहे. आज जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश एकाग्र मनाने, एकांत चित्ताने ऐकत आहे, त्यावर माझी कृपादृष्टी आहे. त्याच्या आयुष्यातल्या त्या सर्व काही संघर्षांच्या रात्री संपून जातील. त्याच्या जीवनात तो आनंद, ते सुखाचे क्षण आणि त्या सुखाच्या निद्रा येतील, ज्यामुळे तो जेव्हा सकाळी उठेल तेव्हा त्याला खूप काही आनंदाने भरून टाकणारे क्षण देखील प्राप्त होतील. तुमच्या वेदना, तुमचे दुःख संपवणारा हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे, तर आतापासून मनातून त्या शंकांना दूर करा, कारण देव तुमच्यापर्यंत येऊन जेव्हा तुम्हाला आशीर्वादित करतात तेव्हा तुमच्यासाठी ते द्वार उघडल्या जाते जे तुम्ही ठोठावत आहात. आता निश्चिंत राहा, कारण ते द्वार तुमच्यासाठी उघडल्या जात आहे. तुम्ही तुमच्या कार्यात उल्लेखनीय प्रगती करणार आहात, पण तुम्ही ते कर्म देखील केले पाहिजे. येणाऱ्या संकटांसाठी, येणाऱ्या कष्टासाठी देव तुम्हाला शक्ती देणार आहेत, पण त्या शक्तीसाठी, त्या धक्क्यासाठी स्वतःला तयार करा, कारण देव आता तुम्हाला आश्चर्यचकित करणारे आशीर्वाद देणार आहे. तुमच्याशी जे वचन दिले आहे ते अजूनही पाळत आहे. देव म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नवीन संधी, चांगल्या बातम्या, सुधारित वित्त तुमच्या दिशेने येत आहे. कधीही स्वतःला एकटे मानण्याची चूक करू नका, कारण देव निरंतर तुमच्या पाठीशी उभे आहेत. तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण करण्याचा मार्ग देव तुम्हाला शोधून देत आहेत. तो शोधण्यासाठी जो काही काळ लागत आहे त्या काळात देवाचे स्मरण करणे, नित्य देवाचे स्मरण, चिंतन आणि खूप काही प्रेमाने देवाला प्रार्थना करणे हे तुमच्या हाती आहे. तेव्हा ते करत राहा, त्यामुळे तुम्ही दैवी कृपा प्राप्त कराल. आज तुम्हाला जे काही हवे आहे ते नक्कीच उद्या तुमच्या जवळ असेल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे मन, हृदय पवित्र होईल आणि ऐकणाऱ्यांची इच्छा देखील पूर्ण होणारे आशीर्वाद त्यांना मिळतील. जर तुम्ही या संदेशाला ऐकत आहात आणि जर पुढील काही मिनिटे ऐकत राहाल तर तुम्ही पुण्यवंत ठराल. चमत्कार तुमच्या दिशेत तुमच्या भाग्यात घडणार आहे. देव तुम्हाला अनपेक्षित आणि आश्चर्यकारक आशीर्वाद देत आहेत. काही दिवसात तुम्ही ती पदोन्नती आणि ते आशीर्वाद प्राप्त कराल. जर तुम्हाला मागील काळात काही त्रास झाले आहेत तर त्यासाठी देवाकडे प्रार्थना करा, कारण प्रार्थना ऐकल्या जातात. तुमच्या दुःखी मनातून येणारी ते आर्तहाक देव ऐकत आहे यावर विश्वास ठेवा. आता रडणे बंद करा आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण देव तुमचे जीवन, तुमचे आयुष्य त्या सुखद आनंदाने भरून देणार आहेत. देव तुमची प्रार्थना ऐकतच नाही तर वेळोवेळी तुमच्या निराश मनाला उत्साह देखील देतात आणि तुमच्यात ऊर्जा वाढवतात. तुम्ही जे काही मिळवू इच्छिता ते तुम्हाला प्राप्त होण्यासाठी मार्गही दाखवतात. तेव्हा ते मार्ग स्वीकारण्यासाठी मी तत्पर आहे असे टाईप करा. जर तुम्ही देवांचे मार्ग स्वीकारलेत तर तुम्हाला कधीही अंधारातून चालावे लागणार नाही. देवाचा दिव्य प्रकाश तुमच्या दिशेने येऊ लागेल आणि तुमच्यासोबत एक अद्भुत चमत्कार घडेल, जो तुम्ही स्वतः प्रार्थनेने आणि देवाच्या नामस्मरणाने आकर्षित केला आहे. जर तुम्ही ते आकर्षित करू इच्छित असाल, आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय, मी ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर आहे असे टाईप करा. देव तुमची काळजी घेत आहे यावर तुम्ही विश्वास ठेवावा. तुम्हाला संकटापासून, दुःखापासून, क्लेशापासून दूर नेण्यात येत आहे, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. देव तुम्हाला सांगतात की चांगल्या मार्गावर चला, चांगले कर्म करत राहा. चांगले कर्म केल्यामुळे तुम्ही तेही आकर्षित कराल जे कधीकधी तुमच्या भाग्यात देखील नसते. पण तुम्ही देवाची प्रार्थना, नामस्मरण आणि चांगले कर्म केल्यामुळे देव तुम्हाला बक्षिसाच्या रूपात ते सर्व काही प्रदान करतात आणि तुम्ही ते सुखी जीवन, ते आनंदाचे क्षण जगू लागता. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी माझे आशीर्वाद वर्षाव करत आहेत. जर तू ते स्वीकार करण्यासाठी तयार असशील तर होय म्हण आणि त्यांना स्वीकार कर. तुम्ही कधीही परिस्थितीशी दोन हात करण्यासाठी घाबरू नका, कारण वेळ बदलत राहते, परिस्थिती बदलत राहते. म्हणूनच परिवर्तन हा संसाराचा नियम आहे आणि ते परिवर्तन जे तुम्ही इच्छित आहात ते काही पुढील काळात तुमच्यासाठी घडणार आहे. त्यासाठी स्वतःला तयार करा, कारण गोष्टी तुमच्या दिशेने घडत आहेत, तुमच्या बाजूने घडत आहेत यावर विश्वास ठेवा. तुम्ही जे काही देवाला मागत आहात ते मिळण्याची वेळ, ती शुभ वेळ लवकरच जवळ येत आहे.
देव त्या ठिकाणी तुमचे नाव घोषित करत आहेत ज्या ठिकाणी तुमचा मोठा विजय निश्चित आहे. जर तुम्ही हा विजय प्राप्त करू इच्छित असाल, जर तुमचे नाव त्या ठिकाणी घेतले जावे असे तुम्हाला वाटत असेल तर माझा देव महान, माझी इच्छा पूर्ण होईल असे लिहा. देव म्हणतात, मला माहीत आहे की कधीकधी तुमच्या शारीरिक आणि भावनिक दोन्ही प्रकारे खूप गोष्टींमुळे छळ होतो, तुम्हाला त्रास होतात, वेदना होते, दुःखही होते, कुटुंबात खूप काही वादविवादही निर्माण होतात, त्यामुळे तुम्ही खूप काही त्रासून जाता. पण आपले उद्देश विसरू नका. तुम्ही या जगात कशासाठी आला आहात, तुमचे काय उद्देश आहेत, तुम्हाला काय मिळवायचे आहे, तुम्हाला काय पूर्णत्वास न्यायचे आहे, तर ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवाची सेवा भक्तिभावाने करा, नामस्मरण करा. तुम्ही तुमचे मार्ग आणि तुम्ही तुमचे ध्येय नक्कीच प्राप्त कराल. देव तुमचे हात धरून तुम्हाला त्या जागी नेतील जिथे तुमच्यासाठी सुख संपन्नता येत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या पाठची ती त्रासाची सर्व काही वेळ माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत हो आणि माझ्याकडून जाताना आनंदाचे क्षण आणि सुख घेऊन जा. देव म्हणतात, बाळा, आज तुला जे काही वाईट वाटत आहे की तू मागील काळात ते सर्व काही खूप काही कारणांमुळे सोडलं आहे जे आज तुझ्याकडे नाही, त्या गोष्टींसाठी रडू नकोस. मग ते एखादे नाते असो, एखादी वस्तू असो, एखादे कार्य असो किंवा काही तुला आवडणारी वेळ असो, त्या गोष्टींसाठी तुम्ही देवाकडे जी काही प्रार्थना केली आहे त्यामुळे देव तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि ते तुम्हाला योग्य वेळेवर प्राप्तही होईल. त्यासाठी दुःख करत बसू नका. तुम्हाला मागील काळात तुम्ही काही गमावले आहे असे वाटत असेल तर आता पुढील काळात त्याहीपेक्षा चांगल्या गोष्टी, चांगल्या घटना, आनंदाच्या बातम्या आणि आनंदाचे सुखाचे क्षण तुमच्या परिवारासोबत तुम्ही घेणार आहात. तेव्हा तुमच्या दुःखांचा अंत निश्चित आहे. देव तुमच्यावर कृपादृष्टीने वर्षाव करत आहे. तो वर्षाव स्वीकार करण्यासाठी मी सज्ज आहे असे टाईप करा.
हे दैवी संदेश ऐकण्यासाठी तुम्ही इथे आला आहात. दैवी संदेश तेच मनपूर्वक ऐकू शकतात जे संपूर्ण देवावर श्रद्धा ठेवतात, विश्वासाने देवाचे नाम जप करतात आणि देवाच्या वचनांवर संपूर्ण विश्वास ठेवतात. हे संदेश त्यांच्यापर्यंतच पोहोचवले जातात जेव्हा देवाची इच्छा असते की हे तुम्ही ऐकावे. तुमची निवड करून तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात. तुम्ही अत्यंत भाग्यशाली आहात, कारण देवाने स्वतः निवड करून तुम्हाला हा संदेश समर्पित केला आहे. तुम्ही जे काही मनपूर्वक ऐकले आहे त्यातील आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार करा आणि काही काळात तुमच्यासोबत गोष्टी चांगल्या होऊ लागतील, शुभ घटना घडू लागतील. विश्वास ठेवा की देव तुम्हाला मदत करत आहे. तुम्हाला आज ज्या काही अशक्य वाटत आहे त्या जागी सर्व काही शक्य होईल. देवाचे शुभ आशीर्वाद तुम्हाला मिळोत. तुमच्या सर्व काही चिंता, क्लेश, दुःख आणि खूप काही त्रास संपून जावोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत आणि स्वामी माऊली तुमच्यासाठी आनंदाचे क्षण, सुखाचे क्षण, तुमच्या मुलाबाळांना प्रगतीचा मार्ग देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.